आम्ही एकोणीस मध्ये याची घोषणा केली त्यानंतर अडीच वर्ष सरकार तुमचं होतं या अडीच वर्षामध्ये एकही ओबीसीच्या हॉस्टेल करता जागा नाही मिळाली पण आता आम्ही जागा शोधल्या आणि किमान पाच तरी हॉस्टेल हे ओबीसीचे आता या ठिकाणी सुरू व्हावेत या संदर्भात आपण आता त्याच्यामध्ये लक्ष देतो आहोत महाराष्ट्रात सात हजार दोनशे जागासाठी बहात्तर हॉस्टेल एका जिल्ह्यात दोन हॉस्टेल मुलीसाठी एक मुलासाठी एक अशी दोन हॉस्टेल तयार करत आहे ओबीसी व्ही जी एन टी आणि एसबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल सुरू झालं आहे भारतात पहिल्यांदाच ओबीसीच्या पोट्यासाठी हॉस्टेल चालू होत आहे हॉस्टेलमध्ये ऍडमिशन घ्यायची प्रोसिजर चालू झाली आहे एक तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत अंतिम तारीख आहे फॉर्म भरा समाज कल्याण विभागात जा तिथून हार्ड कॉपी घ्या फॉर्म भरा आणि त्याला डॉक्युमेंट मार्कलिस्ट डी सी व्हॅलिडिटी आणि त्याच्यानंतर ठीक आहे तुमचं बारावी साठ टक्के मार्क पाहिजे हे डॉक्युमेंट त्याने जोडा आणि सादर करा आजच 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 जा ठीक आहे फुकट तुम्हाला आता राहाचं भाडं द्या लागणार नाही हॉस्टेलमध्ये राहायची सुविधा विद्यार्थ्यांच्या ओबीसी विद्यार्थ्यांसाठी धन्यवाद